हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण ह्या हात यंत्राच्या साहाय्याने असं ही गोळी काढलेली आहे. हे बघा, बऱ्यापैकी रान काढलं जातं आहे बघा. हे बघा, पाहू शकता मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खास जुगाड जे तुमच्या शेतामध्ये उपयोगी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जे तुमच्या शेतामध्ये जे तण उगतंय, रान उगतंय ते काढण्यासाठी भरपूर मजूर लागतात आणि त्यांना खर्च भरपूर येतो आणि हाच खर्च कमी करण्यासाठी आपण एक जुगाड केलेला आहे, हात यंत्र तयार केलेलं आहे. ते कसं ते दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या हात यंत्राच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या शेतातलं रान काढू शकता आणि मजुरी पण मजूर जे लागतात ते कमी होऊ शकतात, कमी लागतील. तुम्हाला दाखवतो यंत्र कसं आहे ते. हे बघा, पाहू शकता, हे अशा प्रकारे यंत्र असतं. हे बघा, हे अशा प्रकारे यंत्र आहे, या हात यंत्र आहे. या दाते आहेत, बारा दाते आहेत आणि हे काठी लावण्याचं, इथं काठी लावायची असते. तुम्हाला जेवढी काठी पाहिजे असेल तुमच्या मापाची ती तुम्ही घेऊ शकताय. हे तर मी पाच फूट घेतलेलं आहे काठी आणि या काठीमध्ये असे हे यंत्र लावायचं, इथं जरा ठोकायचं, नाहीतर इथं मोळा लावण्यासाठी इथं मोळा लावण्यासाठी पण आहे, इथं तुम्ही मोळा लावू शकताय. आणि हे हात यंत्र तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरू शकताय आणि तुमच्या शेतातले रान चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे काढण्याचं काम हे यंत्र करू शकताय. हे यंत्र वापरल्यामुळे काय फायदा होतो, आपली जमीन पण भुसभुशीत होणारच आहे शंभर टक्के आणि तुम्हाला जे मजूर लागणार आहेत ते मजूर कमी करण्याचं काम हे यंत्र करणार आहे. बघा, पाहू शकताय. आणि आता ह्याचं हे कसं यंत्र चालतंय ते तुम्हाला दाखवतो. आणि मी आता चालवून बघितलं आहे, यंत्र चांगलंच उत्तम प्रकारे चालतंय, रान पण चांगल्या प्रकारे काढतंय. ह्याच्यानंतर आपण एक दुसरे एक यंत्र तयार केलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवतो. ते तुम्हाला को कशा कशाला उपयोगी पडणार तेही दाखवतो. तुमचं ब रा रान तर उपयोगी करण्यासाठी येणारच आहे वगैरे. त्याचबरोबर पाला पाळा पाचोला असेल किंवा शेतातलं जे पाला असेल ते काढण्याचं काम तेही करतंय आणि हेही का करतंय. ह्यात जर तुम्हाला पाला पाचोळा असला ह्या यंत्रात काढता येतो, असं वडता येतोय सगळं. हे असं पाला वगैरे हे काढू शकतंय असं. ही म्हणजे नुसतं रान काढण्याचं काम करत नाही. जर तुमच्या आजूबाजूला पाला जर साचलेला असेल तर तेही काढण्याचं हे यंत्र करते. आणि दुसरं पण जे यंत्र केलं आहे तेही उत्तम प्रकारे केलेलं आहे, चांगल्या प्रकारे आपण काय केलेलं आहे. आणि आता ह्याचा डेमो तुम्हाला दाखवतो आणि त्याआधी तुम्हाला सांगतो, अशीच जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या शेतकरी मित्रांसाठी शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका मित्रांनो. चला तर आता ह्याचं आता प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे चालवतो चालते ते. आता कसं आहे, मी एकटा असल्यामुळं मी काय स्टँड वगैरे आणाय नाही मोबाईलचं. तुम्हाला वरच्यावर एका हातानं मी यंत्र चालू चालवणार आहे आणि रान कसं काढते ते दाखवतो, गोळी कशा प्रकारे काढली जाते. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण ह्या हात यंत्राच्या साहाय्याने असं ही गोळी काढलेली आहे. हे बघा, बऱ्यापैकी रान काढलं जातं आहे बघा. हे बघा, पाहू शकता मित्रांनो, बऱ्यापैकी काम आवरते. हे बघा, हे बघा. आणि मला तरी हे यंत्र आवडलेलं आहे, हात यंत्र, जेणेकरून आपली खुरपणी लवकरात लवकर शेतातली होऊन जाते. आणि ह्यात आधी आपण सुधारणा करणारे एक दुसरा आणि एक यंत्र यंत्र केलेलं आहे, ते त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येईल, लवकरच येईलच. आणि त्याचबरोबर आपण इलेक्ट्रिक खुरपणी यंत्र तयार करणार आहे, त्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कसं वाटलं बघा यंत्र. आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, हे तुम्हाला पाठवलं जाईल आणि कुठे भेटतं आहे तेही तुम्हाला सांगितलं जाईल. त्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत मित्रांनो.